पाटणे फाटा येथे एमआयडीसीच्या मोजणीला ग्रामस्थांचा विरोध. शेतकऱ्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे परिसरात तणाव, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. शेतकऱ्यांनी तहसीलदार आणि पालकमंत्र्यांकडे निवेदन देऊन अन्याय दूर करण्याची केली मागणी. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा येथे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एमआयडीसीच्या वतीने करण्यात आलेल्या जमिनीच्या मोजणीवरून ग्रामस्थ आक्रमक झाले. पोलीस बंदोबस्तात ही मोजणी करण्यात आली, त्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. यावेळी मजरे कार्वे आणि तावरेवाडी येथील ग्रामस्थांनी या मोजणीला तीव्र विरोध दर्शवला. पोलिसांचा मोठा फौजफाटा पाहून एव्हीएचच्या आंदोलनाच्या आठवणी ताज्या झाल्या. विशेष भूसंपादन अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार उपअधीक्षक भूमी अभिलेख चंदगड यांनी कायदेशीर निवाड्यानुसार गट नंबरची फाळणी करून नकाशा तयार केला आहे. मात्र एमआयडीसीने या नकाशात फेरबदल करण्याचा प्रयत्न केल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले. या पार्श्वभूमीवर हिंसक प्रकार घडू नयेत म्हणून दोनशे पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आक्रमक ग्रामस्थांना पोलीस निरीक्षक विश्वास पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग बेनके यांनी समजावून शांत केलं. संपादित केलेलं चार हेक्टर पंच्याऐंशी आर क्षेत्र वगळण्यात आले असताना पाच हेक्टर एकोणीस आर क्षेत्र दाखवणं गरजेचं होतं. मात्र एमआयडीसीने तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी त्यांच्या ई प्रतिमध्ये वगळण्यात आलेलं क्षेत्र कसं दाखवू शकतात, असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला. या प्रकरणी ग्रामस्थांनी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे फाळणी नकाशा आणि कब्जामध्ये कोणताही बदल अथवा तो रद्द करण्याचा आदेश तात्काळ देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आमदार शिवाजीराव पाटील यांना निवेदन सादर केलं आहे. सुभाष खनगुतकर, अशोक खनगुतकर, तानाजी खनगुतकर, रोहित खनगुतकर, विठ्ठल खनगुतकर, मनोहर खनगुतकर, रामचंद्र खनगुतकर यांच्यासह बत्तीस शेतकऱ्यांनी न्याय मागणीसाठी हे निवेदन दिलं आहे. ग्रामस्थांनी या मोजणीला स्थगिती द्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.